अपने पूरे परिवार के साथ झूले डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार लाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर पर्सन सिर्फ नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें नाइन एट नाइन जीरो डबल सेवन जीरो एट फाइव नाइन झूललाल वॉटर पार्क एंड रिसोर्ट अनुभूति स्कूल के पीछे शिरसली रोड जलगांव नाही नाही गणेश वाघ काय ना हो भुसाराला हा उसका आहे मेरा नाही हो शनीपेठमध्ये जाऊ ते मला माझ्या माणसाने कळवलं जसं तुम्ही ते माझ्या घरून दोन माणूस माझ्या वचन निघाला होता मग मी पहिलं सगळं सोडलेलं होतं मग मी त्यांना बाहेरच थांबवलं आणि मी सोबत जाऊन त्यांना पोलीस वाल शनीपेठमध्ये जाऊन कंप्लेंट करून त्यांना जसं काही सी फुटेज वगैरे काही अशी माहिती येते की बाबा सायरन वाजल्यामुळे ते चालले हा चार वाजेपर्यंत त्यांनी दोन जणांसोबत थांबून होते तीन वीस तीन तीसला तीन छत्तीसला ते मध्ये होते चार वाजेला चौकात सुभाष चौकात पोलीसची गाडी रस्ते मारत होती ती त्यांचे सायरन वाजल्याने ते त्यांना आवाज आला असेल आणि ते त्याच क्षणी ते बाहेर कर्मचारी त्यांना काही फक्त चाकू लावला होता जो ते गेल्यानंतर किती किती वेळानंतर तुम्हाला फोन केलेला मला वाटतं जास्तीत जास्त पाच पाच क्विंटल कारण त्यांचा फोन घेऊन गेले होते तर मग दुकानामधला तो फोन होता त्याच्याने त्यांनी मला फोन केला सी सी फुटेज वगैरे काही हां माझ्या दरवाजाची पूर्ण अशी सी आलेली आहे ते जे आले होते त्यांचे ते तीन गाडीवर आले होते आणि सहा लोक होते ते सगळे पुलिस पुलिसांच्या ताब्यात तुमचं सुरक्षा रक्षक नसतो नाही समोरच्या बाजूने असतो मागच्या बाजूने सुख हां या या बाजारातून आमच्या आणि आमच्या याच वर्षी सगळे समोरच्या राईमध्ये पूर्ण कॅमेऱ्याचे लागवड केलेली आहे ला लावलेले ला, शनिपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक सरब दुकानाचे मागून त्याचे चॅनल गेटचं कुलूप तोडून एंट्री केलेली आहे तीन ते चार जण मध्ये येऊन मध्ये जे झोपलेले कारागीर होते एक बंगाली कारागीर आणि एक लोकलचे कारागीर होते तर त्यांना धमकावून जे समोर ज्वेलरी शॉप होतं त्या शॉपमधून काउंटरमध्ये असलेले कॅश आणि काही मुद्देमाल चोरून नेलेला आहे अशा प्रकारचे पोलीस स्टेशनला बातमी मिळाल्यानंतर ना आपण तिथं व्हिजिट करून तपासलेलं आहे सगळं जे जे काही इन्फॉर्मेशन मिळालेले आहे त्याच्यावरून आपला तपास सुरू आहे पोलीस स्टेशनला आता गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे तपासाची टीम जे तपास करत आहेत सी सी टी व्ही याच्यामध्ये काय प्राप्त झालेलं आहे का आणि एकूण किती लोक याच्यात असतात दुकानातले सी सी टी व्ही त्यांचे म्हणणं आहे कंप्लेनचं की आठ तारखेपासून बंद होते त्याच्यामुळे दुकानातलं फुटेज काय आपल्याला प्राप्त होऊ शकलेलं नाही परंतु बाहेरचे फुटेज प्राप्त झालं आहे त्याच्यानुसार आम्ही आता कन्फर्मेशन करत आहोत आणि किती आरोपींच्यामध्ये सहभाग आहे त्याच्याबद्दल तपास कुठलं होतं ते शनीपेठमधलं सराबी बाजारमधले शॉप आहे का